काँग्रेस सरकारच्या काळात सर्वसामान्यांना महागाईसोबत औषधोपचारासाठी आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत होता. यावर पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी काढलेला सुकर मार्ग म्हणजेच आयुष्मान भारत योजना. आता याच योजनेसंदर्भात आणखी एक मोठी घोषणा सरकारने केली आहे. आता ज्यांच्याकडे पांढरी शिधापत्रिका आहे त्यांना सुद्धा महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्मान भारत योजनेचा लाभ मिळेल. आधार कार्डशी रेशन कार्ड लिंक करणाऱ्या सुमारे तेवीस लाख कुटुंबांसाठी आरोग्य सुविधांचा मार्ग हा सुकर होणार आहे. या योजनेशी संलग्न सर्व नागरिकांना पाच लाखांपर्यंतचे उपचार हे मोफत दिले जाणार आहेत. यात स्वास्थ्य सुविधा, हृदय, किडनी आणि गुडघ्यांचे प्रत्यारोपण यांसारख्या शस्त्रक्रिया कमी किमतीत उपलब्ध करून दिल्या जातात. एनडीए सरकारच्या या योजनांचा आजपर्यंत पन्नास कोटीहून अधिक नागरिकांना फायदा झालाय. कोणत्याही देशाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी तिथल्या नागरिकांचं आरोग्य हे अतिशय महत्त्वाचं असतं. म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी देशातील स्वास्थ्य सुविधेवर विशेष भर दिलाय.